ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ पालिकेचे अधिकारी विकासाचा अंबरनाथ पॅटर्न राबवून शहराचा विकास केल्याचं सांगतायत, मात्र त्यांनी आमच्या सोबत फिरून नेमका काय विकास केला ते दाखवावं, असं खुलं आवाहन मनसेचे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिलंय. तसेच नागरिकांच्या प्रलंबित मागण्या आणि प्रश्न 26 जानेवारीपर्यंत न सोडवल्यास 26 जानेवारीपासून आम्ही आमरण उपोषणाला बसण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. शैलेश शिर्के यांनी अंबरनाथ शहरातील 10 ज्वलंत प्रश्न उपस्थित करत ते सोडवण्याची मागणी पालिका प्रशासनाकडे केली आहे. यामध्ये रेल्वे स्टेशनपासून 150 मीटरपर्यंत नो फेरीवाला झोन करून फेरीवाला धोरण आणणे, कचरा नीट उचलला जात नसल्यानं ठेकेदारावर कारवाई करणे, अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करणे, यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची पुनर्बांधणी करणे, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बी कॅबिन डीपी रोड तयार करणे, वालधुनी नदीतील अतिक्रमणे काढून नदी संवर्धन करणे, निसर्ग संकुलातील आरक्षित भूखंड ताब्यात घेऊन त्याचा विकास करणे, चिखलोली धरण क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई करणे, मार्जिन स्पेस न सोडणाऱ्या विकासकांवर कारवाई करणे असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले. या सगळ्या प्रश्नांबाबत पालिकेने 26 जानेवारीपर्यंत ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा 26 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा शैलेश शिर्के यांनी दिलाय.
मुख्याधिकारी बोलतात का अंबरनाथचा विकास पॅटर्न, विकास पॅटर्न, पण सामान्य माणसाला जी कामं झाली पाहिजेत ती झाली नाही. उदाहरणार्थ चिखलोली धरणात गेली 2012पासून आम्ही त्याच्यासाठी भांडतो आहे, चिखलोली डॅमची हाईट वाढवण्यासाठी, तो एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर शहरात ज्या आता रिडेव्हलपमेंटच्या नावावर बिल्डर धार्जिन मुख्याधिकारी काम करत आहेत. मार्जिनिंग पेस नावाचा एक प्रकार असतो, जेणेकरून भविष्यात कुठलीही घटना झाली तर त्याच्यासाठी तो मार्जिनिंग पेस नावाचा प्रकार सोडलेला असतो. सर्रास बिल्डर त्या मार्जिनिंग पेसचं उल्लंघन करत आहेत. त्याच्यानंतर निसर्ग डेव्हलपर म्हणून एक नवरेनगरचे इथे बिल्डर आहे, त्याच्यामध्ये आपल्या <clears throat> स्वतःच्या नगरपालिकेचे आरक्षणचे 4 आरक्षण आहेत. खेळाचे मैदान, दवाखाना, प्रसूतिगृह, मार्केट आणि दुकानी केंद्र आणि माध्यमिक शाळा. त्याच्यानंतर रेल्वेपासून 150 मीटर फेरीवाला झोन, ह्याच्यासाठी आम्ही कित्येक आंदोलनं केली, कित्येक आंदोलनं केली. त्याच्यासाठी नगरपालिकेने एक स्पेशल कमिटी नेमली, सकाळ संध्याकाळसाठी एक कमिटी नेमली, ती तात्पुरती साहेबां कमिटी होती. त्याच्यानंतर परत जैसे थे. त्याच्यानंतर शहरातील कचरा कचरा हा सर्वात मोठी समस्या झालेली आहे. आज कचऱ्याचं टेंडर झालं, आम्ही मुख्य अधिकाऱ्यांना सांगितलं होतं कचऱ्याचं टेंडर तुम्ही ज्याला द्याल तर सदर टेंडरधारकांना किती गाड्या दिलेल्या आहेत आणि कुठल्या कुठल्या वॉर्डाला किती गाड्या दिल्या आहेत हे ट्रान्झॅक्शन ठेवा, जेणेकरून तो कचरा उचलला जाईल. तो एक विषय. शहरात अनधिकृत बॅनरची एवढी मोठी घटना होऊन आम्ही अंबरनाथ शहराला अधिकृत आणि अनधिकृतची बॅनर स्वतः मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून द्यायची पण ती कारवाई त्यांनी ठेवलेली आहे. <clears throat> मुख्याधिकाऱ्यांना मी एक प्रश्न विचारला, विकासाचा अंबरनाथ पॅटर्नच्या नावाखाली सुरू असलेल्या विकास कामांची माझ्यासोबत प्रत्यक्ष पाहणी करा. तुम्ही आज <clears throat> अंबरनाथचा विकास झाला म्हणून पेपरांना बातम्या देता किंवा लोकांमध्ये हे करता. एकीकडे खासदार साहेब बोलतात का मी विकास केला, एकीकडे आमदार साहेब बोलतात मी विकास केला, मुख्याधिकारी रसाळ साहेब बोलतात मी विकास केला. तर मी त्यांना विनंती केली आहे का तुम्ही विकास जो केलेला आहे शहराचा <clears throat> आपण प्रत्येक साईडवर जाऊन ते टेंडर कितीचं होतं, ते पूर्ण झालं आहे का पेंडिंग आहे ह्याचा आम्हाला हे करा. त्याच्यानंतर सर्वात शोकांकिता गोष्ट चव्हाण नाट्यगृह. चव्हाण नाट्यगृह हे 2011 साली टेंडर झालं होतं. त्याच्यानंतर ते काही कारणास्तव पेंडिंग आहे. आम्ही त्याच्यासाठी मोर्चे केले, आंदोलनं केली. त्याच्यासाठी मी स्वखर्चाने तोडायचं एकदा पत्र दिलं होतं, पण तेव्हा मुख्याधिकाऱ्यांनी मला रिक्वेस्ट केली का आपण त्याचा स्ट्रक्चरवर ऑडिट करू, ऑडिटमध्ये जर ओके आलं तर आपण परत बांधू, नाही तर तोडू आणि नवीन काहीतरी वास्तू उभा करू. तर त्याचं पण अजून त्यांनी काही केलं नाही. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बी कॅबिन रोडचा रस्ता टेंडर होऊन कित्येक दिवस झालेले आहेत, पण काही <clears throat> धार्जिंग राजकारण्यांसाठी तो रस्ता लोकांसाठी पेंडिंग ठेवलेला आहे. वालधुनी नदी हा शहराचा श्वास आहे आणि मुख्याधिकाऱ्यांचीच कल्पना होती, त्या हिशोबाने लोकसंवर्धनात त्यांनी ते काम करायचं म्हणून ठरवलं आणि त्यांना आम्ही चांगला प्रतिसाद दिला. वालधुनी नदी स्वच्छ केली, पण आज 3 वर्ष व्हायला आली, आज जैसे ते त्याच्यावर आहे. एकीकडे तुम्ही अंबरनाथच्या विकासासाठी पैसे आणता, पण फक्त अंबरनाथ शिवमंदिरचा विकास न पाहता जिथून वालधुनी नदीचा उगम होतो तिथपासून साफ करायची अशी आमची इच्छा आहे. असे 10 ते 12 विषय आहेत, त्या विषयासंदर्भात मी मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिलं आहे आणि येत्या 26 जानेवारीपर्यंत ह्याच्यावर जर त्या गोष्टीचा खुलासा त्यांनी माझ्याशी नाही केला तर मी 26 जानेवारीला उपोषणास ठाम आहे.
तर याबाबत अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांना विचारलं असता शैलेश शिर्के यांच्यासोबत चर्चेला पालिका प्रशासन तयार असून चर्चेतून हे सगळे प्रश्न सोडवण्याची पालिकेची तयारी आहे. मात्र शिर्के यांनी उपोषण करू नये अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
शैलेश शिर्के साहेबांनी आम्हाला एक आंदोलनाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी विविध मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत त्या मुद्द्यांवर शिर्के साहेबांशी चर्चा करून ते मुद्दे कसे आपल्याला सोडवता येतील आणि नागरिकांना जास्तीत जास्त नगरपालिकेकडनं सोयीसुविधा किंवा त्या काही अडचणी आहेत त्या कशा दूर करता येतील याच्याबद्दल चर्चा करणं आम्ही प्रस्तावित करतो आहे. आणि शैलेश शिर्के साहेबांना हे मुद्दे आधीही मांडले, आम्ही चर्चा करतोय. काही मुद्दे सोडवलेत, काही मुद्दे सोडवायचे बाकी आहेत. मी शिर्के साहेबांना आवाहन करेन की शिर्के साहेबांशी आम्ही चर्चा करायला तयार आहोत आणि त्यांचे जे काही मुद्दे आहेत आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी, नियमोचितरित्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यांनी हे उपोषण न करता प्रशासनाला सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करेन.
शैलेश शिर्के यांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नांना अंबरनाथकरांचाही पाठिंबा मिळत असून अंबरनाथ नगरपालिका आता हे प्रश्न सोडवण्यासाठी काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.